हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या मिनी व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर इथं मी सिलाई करत आहे इंटरलॉक. तर का नाही शिलाई मशीन नवीन घेतले हे तुम्हाला माहीत आहे, खूप छान आहे. पण ह्याच्यात मशीनीत का नाही माझ्या सुई टच व्हायला लागली आणि त्यासाठी मी कस्टमर केअरशी बोलले. कस्टमर केअरनी एका माणसाला पाठवलेलं आहे, त्यासाठी 2 वर्षाची वॉरंटी आहे. माणूस पोचला आणि शिलाई मशीनीला चेक केलं काय होतंय कशा, कारण ही नवीन मशीन असल्यामुळे आपल्याला ह्यातलं पार्ट काही माहीत नसल्यामुळे मी कस्टमर केअरशी बोलून आणि घेतलं आणि त्यानं दुरुस्त केली बरं का मशीन. आणि मोठा व्हिडिओ टाकलेला आहे, काही घाबरू नका. कसलीही सिलाई मशीन घेतली असेल तर कस्टमर केअरशी बोला, 2-1 वर्षाची वॉरंटी असते. तर इथं बघा माझी मशीन, मी काय पार्ट शिकले पण माहिती आहे का ह्याच्यातले, आणि खूप छान व्हिडिओ टाकला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल टॅगवर. आता इथून पुढे का नाही आपण बघू, झाली माझी शिलाई मशीन दुरुस्त आणि शिलाई मारून बघू आपण. हो का, ह्या प्रकारे आता किती छान इंटरलॉक होत आहे आणि म्हणजे सुईचा पण आवाज येईना. तर मोठा व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. धन्यवाद.